रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग 20 मधील खतीब मोहल्ल्यात रस्ता काँक्रिटीकरण व बंदिस्त गटारीचं उद्घाटन. जनता माझ्यामागे, विजयाची चिंता नाही. योगेंद्र थोरात. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 20 मध्ये अनेक वर्षापासून रस्ते, पाणी व गटार या मूलभूत सुविधांचा अभाव असल्याने खतीब मोहल्ला परिसरातील नागरिक त्रस्त होते. मात्र नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी निवडून आल्यापासून या भागातील विकास कामांना गती दिली असून आज खतीब मोहल्ला परिसरात दर्जेदार सिमेंट कॉन्क्रीट रस्ता आणि बंदिस्त गटारीचं काम पूर्ण झालं आहे. या कामामुळे नागरिकांच्या दीर्घकालीन समस्या मार्गी लागल्याने परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे.
या कामाच्या उद्घाटन प्रसंगी नागरिकांनी नगरसेवक थोरात यांचा सत्कार करत कृतज्ञता व्यक्त केली. प्रभाग 20 मध्ये 100% वीज, पाणी आणि रस्ते या मूलभूत सुविधा पूर्ण झाल्या असून शाळा, स्विमिंग पूल, दवाखाना अशा अतिरिक्त विकास कामांचंही नियोजन करण्यात आलं आहे. विकासाच्या या सलग उपक्रमांमुळे प्रभागात जनतेचा विश्वास वाढला असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर थोरात म्हणाले, माझ्या मागे प्रभागातील जनता ठामपणे उभी आहे, त्यामुळे मला विजयाची कोणतीही चिंता नाही. या कार्यक्रमात स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
खतीब मोहल्ला, वार्ड क्रमांक 20. आमच्या इथं रोड नव्हता, गटारी नव्हत्या, पाण्याची सोय नव्हती. सगळी थोरात दादांनी केले.
थोरात दादांनी केली.
धन्यवाद. त्यांचा आम्ही धन्यवाद देतो.
धन्यवाद.
आता रेल्वे कोल्हापूरचं आहे आमचे मिरज, वार्ड नंबर 20. रस्ते नव्हते, पाण्याची सोय नव्हती, गटारी नव्हत्या, सगळं सोय थोरात दादांनी केली. धन्यवाद त्यांचे.
प्रभाग 20 मधील कोल्हापूरचा खतीब मोहल्ला येथे सिच्युएशन अशी आहे की एका साईडला सिमेंटची फॅक्टरी आहे आणि दुसऱ्या साईडला रेल्वेची हद्द आहे. तर या 6 गल्ल्या ज्या आहेत त्या या 6 गल्ल्यांना ह्याच्या आधी 7 वर्षापूर्वी आणि बरीच काळ पाण्याची सोय नव्हती, कारण पाण्याची लाईन आत आणायला रस्ता नव्हता.
परत ड्रेनेजची सोय नव्हती, रस्ते नव्हते, हे अडकल्यासारखी झाली लोकं. तर अशा वेळी आपण हे इथं गटारीची व्यवस्था केली, नायकवडी कॉलनीतनं ती गटर बाहेर काढली आणि इथल्या लोकांना गटारीची व्यवस्था झाली आहे. आता बंदिस्त गटारीची आपण मागं पुढं दोन्हीकडे व्यवस्था केली आहे. त्याच्या आधी आपण हॉटमिक्स रस्ते केले. ते हॉटमिक्स रस्ते आता 6-7 वर्षात खराब होत आल्यानंतर आता आपण ट्रीमिक्स पद्धतीचे चांगले रोड करतोय. आणि पूर्ण वार्डातच आज गावठाण भाग बघा, आपल्या कृष्णा घाटावर बघा, हे कोल्हापूर चाळा असेल, साठेनगर असेल, बौद्ध वसाहत असेल, सिद्धार्थ झोपडपट्टी असेल, पंढरपूर चाळा असेल, सगळीकडे कॉन्क्रीटचे रोड होत आहेत. 10-10, 15 वर्ष बघायला लागणार नाही. तेव्हा माझी मतदारांना विनंती आहे की आता निवडणूक येत आहे तेव्हा 30-30, 35 वर्ष फॅसिलिटी नव्हती, अशा ठिकाणी ही कामं झालेली आहेत. तेव्हा मतदारांनी योग्य विचार केला तर आपण जिथं आता शाळा डेव्हलप केल्यात, हॉस्पिटल काढलेत, तिथं पुढं कॉलेज झाल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी मी त्या सगळ्यांना ग्वाही देतो. आणि मला खूप आनंद आहे की माझ्या प्रभागातल्या लाडक्या बहिणी, युवक असतील, माझे ज्येष्ठ नागरिक असतील, हे सगळे माझ्याबरोबर आहेत. त्यामुळं मला विजयाची कोणतीही चिंता नाही.